Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. अंधाराचा फायदा घेऊन शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार. फलटणला जाणाऱ्या तरुणीला धमकावून शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. बुधवारी सकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी आरोपीचे नाव निष्पन्न केले असून त्याचा शोध घेण्यात पोलिसांची 8 पथके रवाना झालेली आहेत. दत्तात्रय रामदास गाडे, वय वर्ष 35, राहणार शिक्रापूर असे आरोपीचे नाव आहे. त्याच्या विरोधात जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल असल्याचे पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी सांगितले आहे. पीडित 26 वर्षांची तरुणी फलटणला जाण्यासाठी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट बसस्थानकावर आली. तिला एकाने फलटणला जाणारी बस इकडे लागत नाही, तिकडे लागते असं सांगितलं. तिच्याशी गोड बोलून तिला तिकडे जाणारी बस फलटणला जाते असं सांगून तिला आडबाजूला उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेले. बसमध्ये अंधार होता. त्या अंधाराचा फायदा घेऊन आरोपीने तरुणीवर बलात्कार केला. त्यानंतर तरुणी फलटणला जात असताना आपल्या मित्राला कॉल केला असता मित्राने सांगितल्यानंतर तिने स्वारगेट पोलिसात तक्रार दिली आहे.
फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत. तिथं स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथे दिसतो. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते. त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली. तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता, हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेज.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच 2 मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास 9च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा?
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
दरम्यान सुषमा अंधारे यांनी संताप व्यक्त केला आहे. पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना संतापजनक नसून चक्रावून टाकणारी आहे. 15 वर्षापूर्वीचे पुणे आणि आत्ताचे पुणे यात फार मोठा फरक आहे. पूर्वी रात्री आम्ही शिवाजीनगर बस स्थानकावर यायचो. रात्रीची रिक्षा जरी करायची असली तरी पोलीस त्या रिक्षाचा नंबर नोट करून घ्यायचे. पूर्वी सुरक्षित घरी पोहोचू ही हमी होती आणि ते हळूहळू बदलत चाललं आहे. पोलिसांचा धाक राहिला नसल्याचं सुषमा अंधारे यांनी आपला संताप व्यक्त केला आहे.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. 15 वर्षांपूर्वीचंच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. 10-12 वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन, इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.